Shree Swami Samarth. सुखशांतीसाठी उपाय. वास्तुशास्त्रानुसार घराच्या सुखशांतीसाठी अनेक उपाय सांगण्यात येतात. त्यातलेच काही उपाय आणि तोडगे खास तुमच्यासाठी. दररोजच्या कामात हे बदल तुम्हाला नक्कीच अनुभव देतील. तर मग हे उपाय आपण जाणून घेऊ. घरातील किराणा भरताना हा शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवारचा दिवस हा श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्याने लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. शुक्रवारी किराणा भरल्यावर आपल्या घरी नेहमी भरभराट राहते. तसेच आपण नेहमी नामस्मरण केले पाहिजे. नामस्मरण केल्याने आपले मनही शांत होते आणि आपली कामेसुद्धा मार्गी लागतात. जर तुमच्या घरी झाडं असतील तर त्या झाडांना नियमित पाणी द्यावे, कारण ती सुकल्यावर आपल्या घरात नकारात्मकता येते. म्हणून झाडांना नियमित पाणी द्यावे, ती सुकू देऊ नये. याबरोबरच नेहमी देवपूजेत आपण दिवा लावतो. दिवा लावताना दोन वातींची एक वात करूनच दिवा लावावा. तसेच घरातील देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. नियमित गायत्री मंत्राचा जप करावा, यामुळे आपल्याला मनाला शांती लाभते. मात्र गायत्री मंत्राचा जप हा रस्त्यात येता जाता, प्रवास करताना असा करू नये. एका जागी शांत बसून मगच गायत्री मंत्राचा जप करावा. त्यामुळे नक्कीच आणि तुम्हाला योग्य त्याचे फायदे मिळतात. घरातील दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याचा डब्बा ठेवण्यासाठी योग्य दिशा मानण्यात आली आहे. म्हणून आपल्या घरातील कचऱ्याचा डब्बा हा नेहमी दक्षिण किंवा वायव्य दिशालाच ठेवावा. महिन्यातून एक वेळा तरी पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि त्या पाण्याने आपलं घर किंवा व्यवसायातील दुकाने पुसावे. यामुळे जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते आणि पैसा येण्याचे योग्य मार्ग हे मोकळे होतात. नियमितपणे एकादशीचे व्रत करावे. एकादशीचे व्रत करणे जमत नसेल तर त्या दिवशी भात खाऊ नये. घराच्या मुख्य दरवाजाच्या डावीकडे नियमितपणे सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेच दुरुस्त करावे. घरात तुळस असावी आणि तुळशीची योग्य ती काळजी घ्यावी आणि ती सुकलीच तर लगेच काढून टाकावी आणि त्या जागी नवीन तुळस लावावी. घरातील फरशीचा रंग हा काळा असू नये. घराबाहेर जाताना देवाचे दर्शन घेऊनच देवांना आपल्याबरोबर चला अशी प्रार्थना करून बाहेर जावं आणि घरी आल्यावर पुन्हा त्यांचे दर्शन घ्यावे.
स्वयंपाक करताना स्वयंपाक करणाऱ्याचे तोंड हे दक्षिणेकडे नसावे. घरामध्ये सकाळी संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा लावावा. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावे. असे केल्याने मन शांत राहते, शिवाय कामात मनही लागते. घरात शक्य झाल्यास दिवसा झोपू नये. याबरोबरच घरात लादी पुसताना गोमूत्र आणि हळदीचा वापर करावा. टॉयलेट आणि बाथरूममध्ये एक वाटी तुरटी किंवा मीठ किंवा कापूर ठेवावा आणि हे आठवड्यातून एकदा तरी बदलत राहावे. यामुळे नकारात्मकता घालवण्यासाठी मदत होते. घरावर कोणतेही आर्थिक संकट आले असतील तर दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या समोर मोहरीच्या तेलात 2 लवंगा टाकून दिवा लावावा. यामुळे हळूहळू घरावरील आर्थिक संकट दूर होतात. अशा नवनवीन माहितीसाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.